panhala तालुक्यातील कोडोली इथल्या बाळू कदम या 51 वर्षीय पिग्मी एजंटला एका नव्या मराठी चित्रपटामध्ये सहकलाकाराच्या भूमिकेसाठी निवडलं गेलंय. चित्रपटात काम करण्याची तीव्र इच्छाशक्ती आणि अभिनयाची जबरदस्त ओढ यामुळे ही संधी मिळाल्याचं बाळू कदम यांनी सांगितलं. panhala तालुक्यातील कोडोलीतल्या चांदोली वसाहतीमध्ये राहणाऱ्या 51 वर्षीय बाळू कदम यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड आहे. घरची परिस्थिती बेताची असल्यानं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पिग्मी एजंट आणि नंतर LIC agent अशी कामं केली. कुटुंबाचा गाडा हाकत असतानाही बाळू यांच्या अभिनयाची आवड कमी झाली नाही. दरम्यान मुंबईचे निर्माते सुनील शिंदे यांच्या तेजय प्रोडक्शनतर्फे बनवण्यात येत असलेल्या जवळजवळ मॅरेज या नव्या चित्रपटासाठी त्यांना सहकलाकाराची गरज होती. त्यासाठी जाहिरात पाहून बाळू कदम यांनी ऑडिशन दिली आणि या चित्रपटामध्ये सहकलाकार म्हणून कदम यांची निवड झाली. या चित्रपटात बाळू कदम हे दुय्यम सहनिबंधकांची भूमिका साकारणार आहेत. उदरनिर्वाहासाठी दिवसभर कष्ट करणाऱ्या कदम यांना चित्रपटात संधी मिळाल्यामुळं कदम कुटुंबियांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.